नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आम्ही राजकारणी दिवसभर खोटं बोलत असलो तरी, या मंत्र्यांनी दिली कबुली. एरंडोल तालुक्यातील आडगाव येथील संत माहुजी महाराज उत्तराधिकारी गादीपती सोहळा नुकताच मोठ्या भक्तिभावात पार पडला. या सोहळ्यात राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी उपस्थित राहून एक मिश्किल पण विचार करायला लावणारी कबुली दिली. आम्ही राजकारणी दिवसभर खोटं बोलत असलो तरी सत्याच्या म्हणजेच अध्यात्माच्या व्यासपीठावर खोटं बोलता येत नाही, असं सांगत त्यांनी प्रामाणिकपणे स्वतःच्या भूमिकेची कबुली दिली. या कार्यक्रमासाठी निमंत्रण आधीच मिळालेलं असल्यानं शिवसेनेची महत्त्वपूर्ण बैठक सुरू असतानाही गुलाबराव पाटील यांनी आध्यात्मिक कार्यक्रमाला प्राधान्य दिले. यावेळी बोलताना त्यांनी राजकारण आणि अध्यात्म यातील नात्यावरही प्रकाश टाकला. राजकारणी लोक कोणाला घाबरत असतील तर ते आध्यात्मिक लोकांनाच घाबरतात, कारण हे व्यासपीठ खोटं सहन करत नाही, असंही ते म्हणाले.
आज या सुंदर अशा कार्यक्रमाला मी टाळू शकलो नाही. खरं म्हणायला गेलं तर आज शिवसेनेची महाराष्ट्राची मिटिंग आहे आणि सगळे आमदार आमचे तिकडे गेलेले आणि आम्हालाही निमंत्रित केलं होतं, पण मी पाच सहा दिवसापूर्वीच तारीख देऊन ठेवली होती. आणि आमचे लोक जर कुणाला जास्त घाबरत असतील तर तुम्हालाच घाबरतात, कारण की आम्ही दिवसभर खोटं बोलत असतो. इथं काही खोटं बोलता येत नाही, कारण हे सत्याचं व्यासपीठ आहे आणि या व्यासपीठावर निश्चितपणाने खरं बोलण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि प्रत्येक राजकारणीला सुद्धा एक अध्यात्माची गरज असते आणि एखाद्या प्रतिष्ठान अधिष्ठानाची गरज असते. प्रत्येक जण वेगळ्या वेगळ्या मार्गाने जरी देवाची सेवा करत असलं तर ती सेवाच असते. आज मला आठवतं की या कार्यक्रमाला येत असताना जी माहिती मला देत होते की या मंदिरातील जी सेवा आहे माहुजी महाराजांपासून तर आजपर्यंत.